तनू रात्री उशिरा ऑफिसमधून घरी आली तेव्हा तिच्या सासूबाईंचा चेहरा रागाने लाल झाला होता. त्या म्हणाल्या, हे बघ सुनबाई, चांगल्या घरातील सुना रात्री उशिरापर्यंत ऑफिसमध्ये राहत नाही. तू सुद्धा संध्याकाळी लवकर घरी यायला हवीस. मी तुला कितीतरी वेळा सांगितलं आहे की तू नोकरी सोड. आमच्या घरामध्ये कोणत्या गोष्टीची कमी आहे? तनू अगोदरच थोडी घाबरली होती. अशातच घरी आल्यानंतर लगेच तिची सासू तिला टोमणे मारू लागली होती. तर दुसऱ्या बाजूने राघव सुद्धा घरी आला. तो म्हणाला, तनू, मला एवढा चांगला पगार मिळतो तरी सुद्धा तुला नोकरी करण्याची काय गरज आहे? आजकाल तसेही तनू ऑफिसमध्ये खूप परेशान होती, कारण तिच्यावर कामाचा खूप जास्त दबाव होता आणि कोणते काम थोडे उशिरा केले की लगेच बॉसचे बोलणे ऐकावे लागत होते. बॉस सर्वच कर्मचाऱ्यांशी कडकपणे वागत होता. ऑफिसमध्ये अशी परिस्थिती असतानाच घरातील सर्वजण तनूच्या मागे लागले होते. सासू घराच्या कामात मदत करत नसल्यामुळे तनू हळूहळू तुटत चालली होती. तनूलाच घरातील सर्व कामे करावी लागत होती. अशातच ऑफिसमध्येही खूप बोलणी ऐकावी लागत होती आणि थोडा उशीर झाला तर घरातील लोकही तिला त्रास देऊ लागले होते. त्याच दरम्यान तनूच्या सासूची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली होती. मग म्हणून ती तनूला ऑफिसमधून सुट्टी घेण्यास सांगायची. सासू म्हणायची, तू माझी काळजी घेणार नाहीस का? आपण आजारपणात सासूबाईंना वेळ देऊ शकत नाही ही एक वेगळीच अपराधी भावना तनूच्या मनात भरत चालली होती. तरीही तनू ऑफिस आणि घर सांभाळून आपल्या सासूबाईंची शक्य तेवढी सेवा करत होती. पण एक दिवस दमयंती ताईंनी चक्कर येऊन खाली पडण्याचे नाटक केले. त्यावेळी सर्व शेजारी धावत त्यांच्या घरात आले होते आणि घरात खूप गर्दी झाली होती. त्यातीलच कोणीतरी तनूला फोन केला. जेव्हा ती बॉसकडे सुट्टी मागण्यासाठी गेली तेव्हा तिच्या बॉसने तिला सुट्टी तर दिली, परंतु खूप काही ऐकवले. पण जेव्हा तनू घरी पोहोचली तेव्हा तिची सासू नातेवाईकांना फोन लावून सांगत होती की माझी सून माझी काहीच काळजी घेत नाही, तिचे फक्त तिच्या ऑफिसच्या कामामध्ये लक्ष लक्ष असते. एवढं बोलून ती रडत होती. संध्याकाळी जेव्हा राघव घरी आला तेव्हा तो तनूला म्हणाला, जर तू घरी असतीस तर योग्य वेळी आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली असतीस. आईला जर जास्त काही लागले असते तर काय झाले असते? तुला तुझ्या जबाबदाऱ्यांची थोडी सुद्धा जाणीव नाही आहे. तनू आता पूर्णपणे तुटून गेली होती. अशातच तिची सासू म्हणाली, हे बघ सुनबाई, मी सुद्धा नोकरी करत नव्हती तर काय झाले? माझ्या घरात माझी इज्जत नाही का? तू सुद्धा नोकरी सोडून दे आणि माझ्यासोबत राहा, मला चांगले वाटेल. त्यामुळे राघव सुद्धा तुझ्याबरोबर आनंदात राहील. शेवटी तनूने सर्व परिस्थिती पाहून भीतीपोटी नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला.
सुरुवातीला तिला थोडा आराम मिळाला, पण नंतर हळूहळू तिला वेळ खायला यायला लागली. तिची सासू दिवसभर शेजाऱ्यांबरोबर आणि नातेवाईकांकडे आपली सून कशी वाईट आहे हे सांगत असायची आणि आता तनू घरीच असल्या कारणाने सासूबाई काय बोलत आहेत हे सर्व ती ऐकत असायची. जेव्हा ती ऑफिसला जायची तेव्हा तिला माहीत पडायचे नाही की तिची सासू तिच्या पाठीमागे तिला वाईट साईड बोलते. हळूहळू पाच महिने निघून गेले. आता तनूचा नवरा राघव तिला प्रत्येक गोष्टीवरून ऐकवू लागला होता की जरा हात सांभाळून खर्च कर, मी खूप मेहनतीने पैसे कमावतो. पण तनूला समजत नव्हते की ती कुठे विनाकारण खर्च करत आहे. एकदा अशीच तनू ऑफिसला जाण्यासाठी तयार होणाऱ्या आपल्या नवऱ्याला म्हणाली, मला पाचशे रुपये हवे आहेत. तेव्हा राघव म्हणाला, तुला पाचशे रुपये कशासाठी हवे आहेत? तनू म्हणाली, माझे ब्लाऊज फाटले आहे आणि एक दोन रोज घालण्यासाठी टॉप सुद्धा घ्यायचे आहेत. तेव्हा तिची सासू म्हणाली, सुनबाई, जुने फाटलेले ब्लाऊज शिवून घाल. तुला कुठे आता ऑफिसला जायचं आहे, त्यामुळे तुला कोण पाहणार आहे की तू कसा ब्लाऊज घातला आहेस? बाळा, मी सुद्धा पाहत आहे, आजकाल सुनबाईचे खर्च वाढतच चालले आहेत. सुनबाई, ज्या बायका कमवत नाहीत, बेरोजगार असतात, अशा बायकांनी जास्त खर्च करायला नको. आपल्या सासूबाईंच्या अशा बोलण्याने तनू हैराण झाली होती, कारण सासू आणि नवरा दोघांनी मिळून तिला नोकरी सोडायला लावली होती. शेवटी तनू हैराण होऊन म्हणाली, जेव्हा मी नोकरी करत होती तेव्हा तुम्ही लोकांनीच हट्ट करून मला माझी नोकरी सोडण्यास भाग पाडलेत आणि आता तुम्हीच लोक मला बेरोजगार बोलत आहात. तिची सासू तोंड वाकडं करत म्हणाली, तुझे पंख छाटण्यासाठीच तर आम्ही तुला नोकरी सोडण्यास सांगितले, कारण नोकरी करणाऱ्या सुना खूपच अहंकारी बनतात. हे ऐकल्याबरोबर तनू स्तब्धच झाली आणि आपल्या सासूबाईंचा चेहरा पाहू लागली. ती विचार करू लागली की नोकरी सोडल्यानंतर मला वाटले होते की माझ्या सासूबाई माझ्यासोबत प्रेमाने राहतील आणि माझा नवरा तर माझ्या गरजा पूर्ण करेल, परंतु पाच महिन्यातच हे लोक ह्यांचे असली रंग दाखवू लागले आहेत. तनूचे मन आता बैचैन होत होते. नवरा आणि सासू बडबड करत होते आणि ती बिचारी मात्र किचनमध्ये काम करत होती, परंतु तिच्या आतमध्ये रागाच्या ज्वाला भडकू लागल्या होत्या. म्हणून तिने त्याच दिवशी नोकरी शोधण्यास सुरुवात केली, कारण तिला आपल्या नवऱ्याला आणि सासूला अद्दल घडवायची होती. एक आठवड्याच्या आतमध्येच तनूला दुसरी नोकरी मिळाली होती. तनूकडे अनुभवाची कमी नव्हती, त्यामुळे तिला पहिल्या नोकरीपेक्षा दुप्पट पगार मिळाला होता. त्यामुळे ती खूपच जास्त खुश होती. इंटरव्ह्यू दिल्यानंतर तनू जेव्हा घरी आली तेव्हा तिने आपल्या सासूबाईंसाठी मोतीचूर लाडू आणले होते. पण तिच्या सासूने जेव्हा तनूच्या हातामध्ये लाडवांचा बॉक्स पाहिला तेव्हा त्या रागाने बडबड करू लागल्या, पुन्हा एकदा विनाकारण पैसे खर्चून आलीस. आता पैशांची गरज पडली की लगेच हात पसरेल. माझ्या घरामध्ये काही पैशाची झाड लागलेली नाही. आता तनू आत्मविश्वासाने म्हणाली, काही हरकत नाही आई, जेव्हा माझा पहिला पगार येईल तेव्हा मी तुम्हाला या लाडवांचे पैसे परत करेल. तेव्हा थोड्या गोंधळलेल्या अवस्थेत तिची सासू म्हणाली, पहिला पगार म्हणजे?
तनू म्हणाली, आई, मी पुन्हा एकदा नोकरी जॉईन केली आहे. सोमवारपासून मला ऑफिसला जावं लागेल. तनूचं हे वाक्य ऐकल्याबरोबर तिच्या सासूच्या पायाखालची जमीनच सरकून गेली. ती म्हणाली, अगं आम्ही तुला सांगितले होते ना की तुला नोकरी करण्याची गरज नाही, तू आरामात आपलं घर सांभाळ. उद्या जाऊन तुला मुले बाळे होतील तेव्हा तू नोकरी कशी करशील? तनू स्मित हास्य करत म्हणाली, आई, आता तर मी मुलांविषयी अजिबात विचार करत नाही. जर घरातील वातावरण असंच राहिलं तर मी विचार करत आहे की मी मुले जन्माला घालणारच नाही. तुम्ही लोकांनी मला खूप जास्त परेशान केलेत, तर मी कायद्यानुसार तुमच्या मुलाला घटस्फोट देऊन इथून निघून जाईल. आत्ताच माझ्या एका मैत्रिणीने घटस्फोट घेतला आहे, पण घटस्फोट घेतल्यानंतर सुद्धा तिचं आयुष्य खूप चांगलं झालं आहे. तिने दुसरे लग्न सुद्धा केले आहे. ती तिच्या दुसऱ्या नवऱ्याबरोबर अगदी आनंदात राहत आहे. परंतु तिच्या पहिल्या नवऱ्यावर असा डाग लागला आहे की तो आपल्या बायकोला नीट सांभाळत नाही, त्यामुळे त्याच्याबरोबर दुसरी कोणतीच मुलगी लग्न करण्यास तयार नाही. त्यामुळे यापुढे तुम्ही लोक जे काही कराल ते विचार करून करा. आता तुम्हाला मी बेरोजगार असल्याची अडचण होत होती ना, आता मी पैसे कमवणारी सून बनवून दाखवेन. यापुढे तुम्हाला माझ्यासोबत चांगले राहायचं आहे की नाही ही तुमची मर्जी. आपल्या सुनेचे असे बोलणे ऐकल्याबरोबर दमयंती ताईंचे हातपाय थरथर कापू लागले. संध्याकाळी जेव्हा राघव घरी आला तेव्हा दमयंती ताईंनी त्याला तनूचे सर्व बोलणे सांगितले. त्यावेळी राघव सुद्धा हैराण झाला. तो म्हणाला, आई, हे सर्व काय आहे? आपण तर विचार केला होता की ही आरामात घरात पडून राहील. तेवढ्यातच तनू आपल्या रूम मधून बाहेर आली आणि म्हणाली, तुम्हा लोकांना मी मूर्ख वाटते का? तुम्ही लोक मला टोमणे मारणार आणि मी एक एक रुपयासाठी तरसत राहू? जर मी एकदा नोकरी सोडू शकते तर पुन्हा दुसऱ्यांदा नो-, दुसरी नोकरी शोधू शकते ना? आता मात्र दमयंती ताई आपला सूर बदलत म्हणाल्या, हो का नाही सुनबाई, तू तर एवढी हुशार आहेस, त्यामुळे तुला कुठेही नोकरी तर मिळेलच ना. मान्य आहे की आमच्याकडून चुकी झाली, परंतु तू पुन्हा नोकरीला जाऊ नकोस. मी एकटी घरात राहून माझं मन लागत नाही. आम्ही तुझे सर्व खर्च उचलू ना. राघव सुद्धा म्हणाला की मी प्रत्येक महिन्याला तुला एक निश्चित रक्कम देईल, पण तू आरामात घरी बस, तुला कुठेही जाण्याची गरज नाही. माझीच चुकी होती, माझ्या कमाईवर तुझा पूर्ण हक्क बनतो. तेव्हा तनू म्हणाली, तुम्ही भलेही माझा खर्च उचलाल आणि घराचाही खर्च उचलाल, परंतु मी आता नोकरी करणार म्हणजे करणार. मला सुद्धा माझ्या भविष्यासाठी बचत करायची आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मी एवढं शिक्षण घेऊन त्याचा काय फायदा? घरात बसून मी कौटुंबिक राजकारणाची शिकार बनू का? आता राघव आणि त्याच्या आईला एक खूप मोठा धडा मिळाला होता. ते लोक तनूला घरात बांधून तर ठेवू शकत नव्हते.
त्यामुळे तनूने पुन्हा एकदा नोकरी करण्यास सुरुवात केली. तिने आता आपल्या नवऱ्याला आणि सासूला चांगलीच अद्दल घडवली होती. त्यामुळे राघव आता योग्य मार्गावर आला होता, कारण तनूने घटस्फोट देण्याची धमकी दिली होती. त्यामुळे दमयंतीताई आता आपल्या मर्यादेत राहून आपल्या सुनेबरोबर खूप चांगल्या प्रकारे वागत होत्या. त्यांना भीती होती, जर का तिने माझ्या मुलाला घटस्फोट दिला तर उद्या जाऊन माझ्या मुलाबरोबर कोणत्या मुलीने लग्नच नाही केलं तर, आणि जर का कोणी लग्न केले तर ती सुद्धा अशीच असेल काय माहीत. त्यामुळे त्या दिवसापासून त्या तनू बरोबर अगदी प्रेमाने राहून नाते टिकवण्याचा प्रयत्न करू लागल्या होत्या. सकाळी ऑफिसला जाण्या अगोदर तनू सर्वांसाठी नाश्ता बनवून ठेवत होती. त्यानंतर तिच्या सासूबाई साफसफाई करून घरातील कामे करायच्या. संध्याकाळी तनू ऑफिसवरून घरी आल्यानंतर सर्वांसाठी चहा नाश्ता बनवायची. त्यानंतर रात्रीच्या जेवणाची तयारी करून एकटी सर्वांसाठी जेवण बनवायची. सर्वांचे जेवण झाल्यानंतर भांडी घासून किचन स्वच्छ करून तनू आराम करण्यासाठी तिच्या रूममध्ये जायची. आता रोजचे असेच झाले होते. त्यामुळे त्यांचे घर अगदी चांगल्या प्रकारे चालत होते. कोणी कोणाला टोमणे मारत नव्हता. सर्वजण एकमेकांचा विचार करू लागले होते. त्यामुळे सुट्टीच्या दिवशी राघव स्वतः पुढाकार घेऊन घराची साफसफाई करून घेत होता. हळूहळू राघव आणि दमयंती ताईंना असे वाटू लागले की घरातील सुनेला घरामध्ये कैद करून ठेवण्यापेक्षा तिची स्वप्न साकारण्यासाठी ती घराबाहेर पडत असेल तर तिला बाहेर जाऊन देणेच योग्य आहे. आणि एखादी सून घराबाहेर जात असेल तर तिला आपणच घरातील कामांमध्ये मदत करायला हवी. असं केल्यानेच खऱ्या अर्थाने घरामध्ये आनंदाचे वातावरण राहते. हे आता दमयंती ताईंना आणि राघवला कळून चुकले होते. हे समजल्यामुळे हळूहळू दमयंती ताई आणि राघवच्या विचारांमध्ये परिवर्तन झाले आणि खऱ्या जीवनाचा आनंद ते लोक उपभोगू लागले. आता प्र प्रत्येक जण पुढे कसा जाईल याचाच ते विचार करत होते, म्हणून ते एकमेकांना मदत करत असत. पण समाजात काही घरांमध्ये आज सुद्धा एखाद्याच्या प्रगतीत अडथळा बनून एखाद्याला पुढे जाण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला जातो. पण ती व्यक्ती स्वतःला पुढे जाण्यासाठी आपली शक्ती वापरत नाही. उलट एखाद्याला पुढे जाण्यापासून रोखण्यात आपला बहुमूल्य वेळ वाया घालवते. यामुळे कुटुंबातील कोणत्याही सदस्यांची प्रगती होत नाही किंवा व्यक्ती स्वतःचा विकास करू शकत नाही. त्यामुळे कुटुंबातील प्रत्येकाने एकमेकांच्या कामात सहकार्य करण्याचा प्रयत्न करावा, एकमेकांना पुढे नेण्याचा प्रयत्न करावा, तरच आयुष्य चांगले बनते. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर गोष्ट लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.